मुंबई, मुंबई शहर व मुंबई उपनगरात श्री छत्रपती शिवाजी महाराज पारंपरिक क्रीडा महाकुंभ स्पर्धेचा थरार वेगवेगळ्या वीस ठिकाणी सुरू असून मुंबईतील क्रीडा क्षेत्रात सर्वत्र एक वेगळंच वातावरण निर्माण झालं आहे. भाजप आमदार आणि मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं असून याला जोरदार प्रतिसाद मिळताना दिसतो आहे. गुरुवारी कुर्लानगर परिसरातील नेहरूनगर मैदानावर रस्सीखेच ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत सतरा वर्षाखालील मुले, मुली, पुरुष व महिला गटात स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत एकूण अठ्ठावीस संघांनी सहभाग घेतला होता. सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात अंजुमन खैरुल इस्लाम स्कूलने प्रथम क्रमांक पटकावला, तर स्वामी मुक्तानंद स्कूलला द्वितीय क्रमांक आणि जवाहर विद्याभवन विवेकानंद इंग्लिश स्कूलने तृतीय क्रमांक पटकावला. सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात Our Lady of Good Health स्कूलने प्रथम क्रमांक पटकावला, विवेकानंद इंग्लिश स्कूलने द्वितीय क्रमांक, तर स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल जवाहर विद्याभवनने तृतीय क्रमांक पटकावला. खुल्या पुरुषांच्या गटात जेन्झी अकॅडमीने प्रथम क्रमांक पटकावला, मायकल हायस्कूलने द्वितीय क्रमांक, तर सेंट सेबॅस्टियन स्कूलने तृतीय क्रमांक पटकावला.